सो नमस्कार लेडीज अँड लेडाज, मराठी मूवी इंडस्ट्रीमध्ये जणू काय सिनेमांचा पाऊसच पडतोय. आजच म्हणजे बारा सप्टेंबरला तब्बल तीन मूवी रिलीज झाले आहेत. पहिला म्हणजे आरपार, दुसरा म्हणजे दशावतार आणि तिसरा म्हणजे बिन लग्नाची गोष्ट. आज आपण बोलणार आहोत एका नवीन चित्रपटाच्या धमाकेदार ट्रेलरबद्दल. एकामागे एक नवीन नवीन मूवीज रिलीज होत आहेत. मान्य आहे की ह्या मूवीज कधी रिलीज होतात आणि कधी निघून जातात हे प्रेक्षकांना कळत सुद्धा नाही.
Sorry, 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 sorry.
आज आपण एका अशाच मराठी मूवीच्या ट्रेलरबद्दल बोलणार आहोत, ज्या मूवीचं नाव आहे आतली बातमी फुटली. ही मूवी एका कॉमेडी ड्रामा सस्पेन्स कॅटेगरीमध्ये येते, जिथे सिद्धार्थ जाधव एक चोर आहे आणि तो एका घरामध्ये चोरी करायला येतो, जिथे की हे म्हातारा म्हातारी आणि त्यांच्या मुलीचे काहीतरी वेगळेच ड्रामे चालू आहेत.
बाप पोरीची मारायची सुपारी देतो, पोरगी आईला मावशी बोलते, बाप मावशीला चार स्टेप मध्ये मारतो आणि मावशी बोलते, अगं बाई किती छान.
या मूवीमध्ये आपल्याला मेन कास्टमध्ये मोहन आगाशे, रोहिणी हट्टंगडी आणि सिद्धार्थ जाधव हे पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्यासोबतच विजय निकम, भरत गणेशपुरे आणि प्रीतम कागणे हे सुद्धा पाहायला मिळत आहेत. आणि ट्रेलरवरून तरी या मूवीच्या ओके ओके वाईब्स नक्कीच येत आहेत. असा काही आउट ऑफ the box नक्कीच मूवी दिसत नाही. आणि ओके, एकूणच हा ट्रेलर पाहून असं वाटतं की आतली बातमी फुटली हा सिनेमा प्रेक्षकांना comedy plus crime plus relationship अशा भन्नाट कॉम्बिनेशनमुळे एंटरटेन नक्कीच करेल. हा मूवी रिलीज होतोय एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आणि या मूवीच्या ट्रेलरबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.